नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉ डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये फार्मसी क्षेत्रातील उद्योजकता आणि स्टार्टअप्स या विषयावर परिसंवाद. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये प्राध्यापक महादेवलाल श्रॉफ यांच्या एकशे तेविसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय औषधशास्त्र शिक्षण दिन अंतर्गत फार्मा आणि फार्मसी प्रॅक्टिसमधील उद्योजकता आणि स्टार्टअप्स या विषयावर एकदिवसीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री नितीन बागवडे, संचालक, सॅम फार्मा कोल्हापूर यांनी फार्मसी प्रॅक्टिसमधील स्टार्टअप्स आणि उद्योजकतेच्या संधीवर सखोल मार्गदर्शन केलं. तसेच या परिसंवादात फार्मसी क्षेत्रातील स्टार्टअप सुरू करताना येणाऱ्या अडचणी, गुंतवणुकीच्या संधी, सरकारी योजना व अनुदान, संशोधन व विकासाचं महत्त्व यावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सतीश किलजे यांनी औषध निर्माण उद्योगातील संधी व नवसंशोधनाचं महत्त्व पटवून देत त्यांनी या करिअर त्यांनी या क्षेत्रात करिअर करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. यावेळी सॅम फार्मा कोल्हापूर यांच्यासोबत महाविद्यालयाचा प्लेसमेंटसाठीचा सामंजस्य करार म्हणजे एम ओ यू देखील झाला. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाकडून असे विविध उपक्रम कायम चालू राहतील असं प्रतिपादन केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum आणि संचालक डॉक्टर सुनील आडमुठे यांनी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन कुमारी कीर्ती यादव यांनी केलं, तर कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापक सोनल शिरदवाडे यांनी केलं. तसेच या कार्यक्रमास डॉक्टर प्रियंका गायकवाड, प्राध्यापक प्रणील तोरसकर व इतर शिक्षक उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.